Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात स्वाभिमानीचे बोंबाबोंब आंदोलन, कार्यालयाला टाळे ठोकण्याचा दिला इशारा. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. बँकेच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बोंबाबोंब आंदोलन करत बँकेच्या कर्ज वसुली, कर्ज व कर्ज वाटप धोरणाचा निषेध नोंदवण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून सर्वसामान्य शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या कर्जाची वसुली सक्तीने करण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे बँकेतल्या बड्या कर्जदारांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नसल्याचा आरोप करत सक्तीची वसुली तातडीने थांबवावी आणि बड्या थकबाकीदारांची वसुली करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली हे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. तसेच बँकेचे मनमानी कारभार न थांबल्यास जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा यावेळी स्वाभिमानीकडून देण्यात आला.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा आता शेतकऱ्यांच्यावर जप्तीच्या नोटिसा जप्ती करण्याचं धोरण जिल्हा बँकेचं सुरू आहे. मात्र हीच बँक खासदार संजय काका पाटील, विशाल पाटील, पृथ्वीराज देशमुख, महांकाली कारखाना, मानगंगा कारखाना यांच्या कर्जाबाबतीत मात्र अत्यंत नरमाईचं धोरण घेते. म्हणजे बड्यांच्या पुढं नांगे आणि शेतकऱ्यांच्यावर जप्ती हा वि-, अत्यंत विसंगत न्याय जिल्हा बँकेचा सुरू आहे. बँकेच्या या धोरणाच्या विरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बोंब मारो आंदोलन जिल्हा बँकेसमोर करण्यात आलेलं आहे. मात्र जिल्हा बँकेनं ही शेतकऱ्यांची जप्ती तातडीनं थांबवावी आणि मोठ्यांची बड्या धेंडांची वसुली करावी तर आम्ही बँकेला सलाम करू. मात्र सामान्यांच्यावर जप्तीचा नांगर तुम्ही जर फिरवत राहिला तर जिल्हा बँकेला कुलूप ठोकू आम्ही, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.